नमस्कार मित्रांनो, आज आपण मालवणमधील पावसाळा बघणार आहोत. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आपण मालवण शहरात एक फेरी मारून कुठे कुठे पाणी भरलं आहे त्याची आपण पाहणी करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला थोडं किराणा सामान पण घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला भूक लागल्यामुळे कुठे जर नाश्ता भेटला तर नाश्ता पण करायचा. चला तर आपण जाऊया मालवणमधील पावसाळा बघायला. आता आपण मामा वरेरकरच्या समोर आहोत. इथूनच आपल्या व्हिडिओची सुरुवात होणार आहे. प्रथम आपण गंगाजल येथे पाणी भरणार आहोत. दरम्यान मित्रांनो, आपलं पाणी भरलेलं आहे. आपल्याला थोडंसं किराणा सामान घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण सिंधू बाजारात जातोय. आपण सिंधू बाजारात आलेलो आहोत. दरम्यान आपली भजी आणलेली आहे भगवान हॉटेलमधली खमंग भजी आता खाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण भरड चौकामध्ये आलेलो आहोत. आता आपण देववाड्याच्या दिशेने चाललेलो आहोत.
आपण ST stand परिसरात आलेलो आहोत. पेट्रोल भरून आपण देववाडा पुलाच्या नजीक आलेलो आहोत. इथे पाणी मात्र भरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. सकाळी खूप भरलेलं, तळमळ झालेलं आहे सगळं. पुढची स्थिती पाहूया पुलाच्या पुढची. जरा थांब. देववाडा येथील नदीची दृश्य आहे, पाहू शकता तुम्ही इथे पाणी भरलं आहे ते. आता आपण देववाडा ब्रिजच्या तिथून उजव्या बाजूला म्हणजेच आडवणच्या दिशेने जाणार आहोत. रवी, पाणी भरला? पाहू शकता मित्रांनो, देववाडा आडवण भागामध्ये पाणी भरलेलं आहे भरपूर मोठ्या प्रमाणावर. पावसाळ्याच्या थंड वातावरणामुळे मोबाईल लेन्सवर धुकं येत आहे. हे पहा, दरम्यान मित्रांनो, आपण आडवणच्या ब्रिजच्या तिथे म्हणजे स्मशानाच्या दिशेने जे छोटंसं ब्रिज आहे तिथून वायरी कलावती आई मंदिरकडे जो रोड जातो तिथे आपण आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही पाण्याचे दृश्य, पाणी किती भरलेले आहे ते. पुढे पुढे ये. आजच्या सकाळच्या वेळी पाणी खूप होतं. आता संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहेत. पावसाळी वातावरणामुळे थोडासा बॅड लाईट आहे, म्हणजे काळोख आहे. हे ब्रिज मालवण नगरपालिकेच्या सहकार्याने झाले होते. ते अजून काय पाण्याची अजून पातळी खाली आहे, फूट पाणी खाली आहे, पाहू शकता तुम्ही. पण असाच जर पाऊस पडत राहिला तर या ब्रिजवरून पण पाणी जाणार आहे. पाहू शकता 1 फूट आहे पातळी, पण आता पाऊस पडत राहिला तर पाणी जाणार आहे पुला ब्रिजवरून. त्याच्यानंतर पुढची दृश्य दाखवतो तुम्हाला. भरपूर पडता ना मित्रांनो. आता आपण आडवण देववाडा आडवणच्या रस्त्यामध्ये उभे आहोत. हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे म्हणायला हरकत नाही. इथले रहिवासी आहेत आडवणमध्ये, करलकर मॅडम माजी नगरसेविका, त्यांचे मिस्टर आहेत, त्यांची पण गाडी अडकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. ही बघा, आपले मित्र आहेत प्रमोद कलरकर आणि पूजा करलकर मॅडम, माजी नगरसेविका. तर त्यांचे घर आहे इकडे आडवणला.
हो.
तर पावसाचा तुमच्या जनजीवनावर काय परिणाम झालेला आहे? तुमची आता गाडी इथे अडकली, आम्ही पाहतोय.
हं. पावसाळा म्हटला ना की दरवर्षी असं पाऊस हा पडतच असतो आणि हा विषय आहे तो सालाबादप्रमाणे आहे, म्हणजे ह्याला काही पर्याय नाही.
बरोबर.
आता हे ब्रिज आहे ते खूप खाली होतं आणि त्याच्यामुळे आता ते नवीन ब्रिज बांधले थोडं वर करून, त्यामुळे आता ब्रिजवरून फक्त पाणी जात नाही आहे.
बरोबर, हो नक्कीच नक्कीच, बरोबर
पण ही जी पोझिशन आहे पुढची ती दरवर्षाची पावसाची अशाच परिस्थिती असते.
बरोबर. पुढ
त्याला त्याला नाही, त्याला पर्याय नाही, त्याला
कठीण आहे खूप. आम्हाला भीतीच वाटली, रस्ता पूर्ण
आम्हाला हे
त्याला पर्याय
पाण्याखाली गेलाय.
रोजचंच झालेलं आहे.
नाही, ह्याला पर्याय नाही, कारण आमच्या
बरोबर
आमच्यासाठी हे रोजचंच
वरून वरून जेवढं पाणी येतं ना ते खूप त्याला कोणी अडवू शकत नाही.
बरोबर.
पण हा विषय आहे तो काही ठराविक वेळापुरता आहे.
बरोबर. बरोबर.
एकदा पाणी पाऊस थांबला की पुन्हा ते निघून जाणार, मग पुन्हा सगळं मोकळं होणार.
बरोबर.
ते आमच्या
म्हणजे सकाळच्या भरतीच्या वेळी पाण्याचा मारा जास्त असतो.
हा तसा भरतीच्या वेळ असतो, अधिक जास्त पाऊस पडत राहिला तर असंच पाणी थोडं राहू शकतं.
बरोबर. 24 तास 48 जर पाऊस जर पडला तर मग अशी पूरस्थिती निर्माण होते.
येस येस होते. पण हा जाणारा विषय, फक्त त्याला हा कंटिन्युअस पाऊस असल्यामुळे यावेळी 2 दिवस कंटिन्युअस राहिला आहे
सुट्टी झाली की पाणी कमी होणार.
बरोबर.
पाऊस, त्याच्यामुळे हा विषय राहिलेला आहे. नाहीतर पाऊस कमी झाल्यानंतर हा विषय होतो आणि आमचा मार्ग मोकळा होतो.
बरोबर, नक्कीच.
यावेळी अजून झालेला नाही, फक्त कदाचित तो उद्या पाऊस कमी झाला तर उद्या होणार.
बरोबर.
आणि आमच्या तिकडचा भाग आहे तो सकल भाग असल्यामुळे आमच्या भागात आमच्या घरापर्यंत अगदी पाणी हे असं साचलेलं आहे.
बरोबर. बरोबर, नक्कीच.
पण ते होतं कमी.
आम्ही पुढे आता पावसाळ्याचं जे चित्रीकरण आहे ते तिकडेच करूया. आता तुम्ही खूप मोलाची माहिती दिलेली आहे.
हो हो हो,
नक्कीच.
Thank you.
Welcome.
पुढे थांबू का?
थांब. हा मित्रांनो पाहू शकता या वायरी रोडवर पण पाणी भरलेलं आहे रस्त्यावर. वायरी परिसरातील मळे तुम्ही पाहू शकता, तुडुंब भरलेले आहे. आता आपण वायरीतून दांडीच्या दिशेने चाललेलो आहोत. तिथे पण अभिरुची हॉटेलच्या समोर पाणी भरलेलं आहे. सर्वच. आता आपण दांडी परिसरात आलेलो आहोत, वायरी दांडी पाहू शकता. मळे पण तुडुंब भरलेले आहेत दोन्ही बाजूचे. तुझ्या बाजून सर सरळ.
मध्ये. दाखवली.
माका नाही माहिती. मधसून चला सरळ.
हो, चला. आता आपण जात आहोत त्या रस्त्यावर पूर्णपणे पाणी आहे, पाहू शकता तुम्ही. पाण्यातून गाडी चालत आहे बघा. तुझ्यासाठी दांडी भागात खूप पाणी भरलं आहे, पाहू शकता.
71. मित्रांनो, आता आपण गौंडीवाडा भागात आलेलो आहोत. पाहू शकता तिथे पण पाणी पूर्णपणे तुंबलेले आहे रस्त्यावर. आता आपली गाडी त्या पाण्यातून चालत आहे. राम मंदिर गौंडीवाडा. चल.
आता आपण गौंडेवाड्यातून भरडच्या दिशेने चाललेलो आहोत. पाहू शकता इकडे पण मळे भरलेले आहेत. आता आपण हे वॉटरप्रूफ कव्हर घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. दादा म्हणतात की याच्यात शक्यतो पाणी येणार नाही असं म्हणतात, पण गॅरंटी देऊ शकत नाही दादा. तरी आता आपण हे घेणार आहोत कारण पावसाचा मारा खूप आहे. आपण मोबाईलचे वॉटरप्रूफ कव्हर घेऊन आता बाजारच्या दिशेने चाललेलो आहोत. आता ही सोमवारपेठ आहे, मालवणच्या बाजारातील मेन रोड आहे. आता आपण घाटे मामाकडे फ्रुट्स घेणार आहोत. महाराष्ट्र बँकेच्या समोर मामाचे दुकान आहे, तिथून आता आपण चांगले चांगले फ्रेश फ्रेश फ्रूट असतात तिथे घेणार आहोत आता फ्रूट. ते मायला देते याच्यात. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पावसाळा बघून घरी आलेलो आहोत. तर हा मालवणमधील पावसाळ्याचा व्हिडिओ मी आता केलेला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.